हे बाहेरचं खाण्याचं लई आहे. एक दिवस तिथं खाली जात नाही आणि मग लावते उद्योग करायला. मला असा राग येतो ना मग. कितपत खायचं असतं बाहेर.
अजून काय बोलायचंय?
एक दिवस नाही रिकामा जाऊन देत ते.
आता याच्यामध्ये मी हे वाटप करणार आहे. जास्त नाही, जेवढं लागेल तेवढं. अरे अरे अरे, पडलं इथे थोडं, फेकलं. बघा शिजलाय, ऑइल कसं वरती आलंय. तर आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे, वॉश केलेली आहे ती मच्छी मी ह्याच्यात टाकणार आहे. व्यवस्थित मच्छीमध्ये मसाला लावून घेणार आहे. आता अशीच करून सगळे मी टाकून घेणार आहे.
Hey guys, good morning. कसे आहात सर्व? Welcome back to my new vlog. आणि आज आहे संडे. सो बघूया आजचा संडेचा दिवस माझा कसा जातोय ते. आणि गुड्डी गेली आहे पनवेलला काकांच्या मुलाकडे राहायला, कालच गेली होती. आणि दादा गेला आहे गावी वहिनींना आणायला, कारण वहिनी गावी गेल्या आहेत त्यांच्या माहेरी. सो दादा पण काल गेला आहे गावी आणायला आणि दोघं पण आजच येणार आहेत, संध्याकाळपर्यंत येतील. आणि तोपर्यंत पप्पा, मी आणि मम्मी आम्ही तिघंच आहोत घरी. सो आता एक वाजले आणि मी अजून जेवण बनवलं नाही, तर जेवण बनवायचं आहे. सो बघूया आजचा दिवस कसा जातो ते. आणि मी लालबाग परळला पण जाणार आहे. सो काहीतरी आहे आणि ते जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला ब्लॉगच्या एंडिंगपर्यंत कंटिन्यू बघावं लागेल. सो ब्लॉग कंटिन्यू बघा. सो बघूया आज आजचा माझा संडेचा दिवस कसा जातो ते. गाईज, मम्मीने इथे मच्छी घेतली आहे. काय मम्मी मच्छीचं नाव?
बांगडा.
बांगडा घेतलाय आणि आता मी बनवणार आहे, बांगडा बनवणार आहे रस्सा आणि तळणार पण आहे. मम्मी लिपस्टिक लावली आहेस का?
हम्म.
ठीक आहे, सो बनवते आणि दाखवते कसं बनवते ते. इथे घेतले मी कोथिंबीर, लसूण आणि खोबरं. अर्धी कवड होती नारळाची, ती घेतली आहे, लसूण घेतलं आहे आणि कोथिंबीर घेतलं आहे. तुम्हाला जसं लागेल तसं घेऊ शकता तुम्ही. सो आता ह्याचं मी वाटण करणार आहे, मिक्सरला लावणार. गाईज गया, टाटा बाय बाय.
हे ओढलंस काय?
मिक्सरच नाही चालत आहे. मी नाही काय ओढलंय, मी फक्त जस्ट लावलाय पण चालूच नाही होत आहे.
हात काढ, हात काढ.
नाही.
होत आहे. आता काय करायचं? मसाला कसा लावायचा? हाय मिक्सर कुठे? आता मी नाही काढणार यार, वाजले किती.
आत्ताच घे तोपर्यंत. तिथंच लावून ये जा. कुठे? नको तिथे, तिथे मार.
गाईज, मी सगळं रेडी केलेलं आहे. टॅमॅटो, कांदा, कढीपत्ता आणि हे मगाशी जे दाखवलं ते वाटप. आणि इथे कढाई ठेवली आहे. ही मच्छी आहे, ही तळायची आहे आणि ही रस्स्यामध्ये टाकायची आहे. सो बघूया. कांदा लाल झालाय. आता याच्यामध्ये मी हे वाटप टाकणार आहे. जास्त नाही, जेवढं लागेल तेवढं. अरे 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 अरे, पडलं इथे थोडं, फेकलं ते. ए यार, काय होत आहे व्हिडिओ मध्ये बघून नीट. मम्मी बघ वाटप. सो आता हे थोडंसं लाल होईपर्यंत मी परतणार आहे. आणि इथे फ्राय करायच्या मच्छीला मी हळद, मीठ, मसाला लावून ठेवला आहे. हे नंतर मी फ्राय करणार आहे. पहिला हे फ्राय कर, हे थोडासा मसाला आपल्याला हात ऑइलमध्ये कांद्यामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. थोडासा लाल होईपर्यंत, ह्याच्यातलं ऑइल सुटेपर्यंत. गॅस स्लो केला आणि तुम्ही बघू शकता की मसाला लाल झाला आहे आणि थोडासा खाली लागतोय, याचा अर्थ शिजला आहे. तर ह्याच्यात मी आता हळद टाकणार आहे. हळद नंतर टाकणार आहे मसाला. मसाला मी एक, दोन, तीन चम्मच मसाला घेतलाय आणि मसाला टाकते. आणि हे आता सगळं असं मिक्स करणार आहे आणि मग ह्याच्यानंतर टाकणार आहे पाणी. थोडंसं पाणी टाकून वाफेवरती थोडासा मसाला शिजवणार आहे. मसाला फ्राय झालाय. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे पाणी. थोडंसं पाणी टाकणार आहे, एवढंच. अजून थोडं पाणी टाकलेलं आहे आणि आता थोडंसं ह्याला मी मिक्स करणार आहे, जेणेकरून मसाल्याचा जो गठ्ठा झाला असेल तो सुटला पाहिजे. आणि गॅस फास्ट करणार आहे. थोडंसं ह्याच्यामध्ये अजून पाणी घालावं लागेल.
फास्ट केला आहे आणि थोडंसं पाणी मी अजून टाकणार आहे याच्यात. हां, बस एवढं पाणी टाकल्यावरती फास्ट गॅसवरती हा मसाला थोडा शिजवून घेणार आहे झाकण ठेवून. सो आता हा शिजू दे. शिजल्यानंतर मग ह्याच्यामध्ये मी मच्छी टाकणार आहे, मीठ टाकणार आहे आणि अजून शिजवणार आहे. तो मसाला आता इथे शिजला असेल, दाखवते. बघा शिजलाय, ऑइल कसं वरती आलंय. तर आता मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे मच्छी. तर ही वॉश केलेली आहे ती मच्छी मी ह्याच्यात टाकणार आहे. व्यवस्थित मच्छीमध्ये मसाला लावून घेणार आहे. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी पाणी.
पाणी टाकून झालंय. आता याच्यामध्ये टाकणार आहे मीठ. बस झालं एवढं मीठ. चवीनुसार तुम्ही मीठ टाकू शकता. आता गॅस फास्ट करून हे आपल्याला ठेवायचं आहे. आता एका साईडला मी मच्छी तळणार आहे. ही तांदळाचं पीठ आणि रवा लावणार आहे. सो तांदळाचं पीठ आणि रवा लावून घेणार आहे मच्छीला आणि फ्राय करणार आहे.
ही मच्छी आहे, पहिला मी पिठामध्ये टाकणार आहे तांदळाच्या, त्यानंतर रवा रव्यामध्ये टाकून आता तेलात. सो गाईज इथे भात आहे, रस्सा पण झालाय, तुम्ही बघू शकता, आणि मच्छी पण ऑलमोस्ट डन आहे. सो अशी होती माझी रेसिपी. तुम्हाला आवडली असेल तर नक्की ट्राय करा.
Hey guys, good morning. So next day आहे आणि कालच्या दिवसात जास्त काही शूट करायला नाही भेटलं. सो आज मंडे आणि आज काल जेवली, जेवल्यानंतर झोपली आणि जास्त काही शूट नाही केलं. सो आज मंडे, आज बघू दिवसभर काय करते ते. आणि मी जस्ट फ्रेश झाली आहे, टाईम बघा. सो आता मी नाश्ता करणार आहे आणि बघूया.
सो गाईज जेवलो आणि मग झोपलो आणि आता उठले, सात वाजलेत आणि मी बनवली आहे मॅगी. मॅगी मी फोडणी देऊन बनवली आहे, म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे टाकून. सो खूप छान होणार आहे. थोडी स्पायसी पाहिजे होती म्हणून मिरची आणि मसाला पण टाकलाय. आणि आता जेवण बनवणार आहे.
लय मारे ना पप्पे तुला. हॅलो, कुठं आहात आपण? अजून पण
मॅगी.
लेट निघाली? किती वाजता निघाली?
मस्त एकदम. सी I D बघत बघत Maggie.
अगं मग लवकर निघायचं ना गुड्डे. मग थांबायचं होतं तर थांबायचं, सकाळी निघायचं मग. एवढा आठ वाजता निघायची काही गरज होती?
मम्मी गुड्डीला ओरडते कारण ती काल येणार होती आणि अजून आली नाहीये, तर आत्ता निघाले एवढा लेट.
मग आता ट्रेन मध्ये बसली की? अजून ट्रेन मध्ये नाही बसले?
आठ वाजता आठ वाजता ती निघाली.
मग कुठं आहे? कुठं पोहोचेल? कुठल्या स्टेशन?
एवढा लेट का निघालीस ग?
कुठं पोहोचेल बोलते?
साडेआठला पनवेलला.
ठीक आहे, फोन कर. येडीच आहे. पनवेलला आहे, पनवेल कुठपर्यंत आली? पनवेल आहे, पनवेल.
<laughs>
आणि आपण म्हणते आता मी पोहोचेल, मग काय समजायचं सांगा.
तिलाच नाही माहिती ती कुठे पोचली आहे. साडेआठ झालेत.
हे बाहेरचं खाण्याचं लई आहे अगं. एक दिवस तिथं खाली जात नाही आणि मग लावते उद्योग करायला. मला असा राग येतो ना मग. कितपत खायचं असतं बाहेर.
अजून काय बोलायचंय?
एक दिवस नाही रिकामा जाऊन देत ते.
Wow, yummy Maggi.
आणि मग अंगाशी अंगान आलं ना, मग सगळ्याला उद्योग लावते. आता उत्तर देत नाही.
गाईज, असा होता माझा आजचा दिवस आणि जास्त काही शूट करायला नाही भेटलं because दुपारी जेवले आणि झोपले आणि डायरेक्ट संध्याकाळी उठली, मॅगी वगैरे तेच होतं. आणि कालचा थोडासा शूट केला आणि आज थोडंफार, कारण काल पण मी काही केलं नाही जास्त, जेवले आणि झोपले आणि आज पण तेच केलं, बाहेर पण नाही गेली. ॲक्च्युली काल लालबागला जाणार होती पण प्लॅन कॅन्सल कॅन्सल झाला, त्याच्यामुळे नाही गेले. सो कसा वाटला माझा ब्लॉग नक्की सांगा आणि आज खूप पाऊस आहे यार, खूप खूप पाऊस आहे आणि थंडी एवढी वाजते ना, फॅन पण मी पूर्ण स्लो केला आहे, एवढी थंडी वाजते. आणि गुड्डी अजून आलेली नाही आहे, सो येणार आहे गुड्डी. सो उद्या परत मी तिच्यासोबत मस्ती करणार आहे. <laughs> ॲक्च्युली तिला व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, पण मला मज्जा येते तिची मस्ती करायला, तिच्यासोबत मस्ती करायला. सो वहिनी पण आल्या आहेत काल रात्री, दादा आला घेऊन, जसं मी तुम्हाला सांगितलं की दादा घ्यायला गेलेला. सो वहिनी आल्यात, आता उद्यापासून वहिनी पण व्लॉगमध्ये असणार. सो व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नाही तर मारेल. बाय.